करली माशाची चटणी आणि फ्राय वेगळं दाखवते आणि चटणी दाखवते. शेपटीकडचा तुकडा घेतला आहे आणि डोक्याचे डोकं आणि छोटे छोटे याचा आपण रस्सा बनवणार आहोत. करलीचं सार मस्त लागतं. करली स्वतःच मुळात चवीला अप्रतिम असते, काटेरी असल्यामुळे काटे असतात. मोठी करली घ्यायची आणि हे पीसेस आपण तळणार आहोत. तर तळायचं आपण वेगळं दाखवते मी आणि चटणी दाखवते. आणि चटणीसाठी आपण अर्धा नारळ घेतला आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे. सुक्या मिरच्या घालून पण करतात, पण माझ्याकडे आता नाही आहेत म्हणून मी लाल मिरचीचं वाटण दाखवते. धने 1 चमचा, 1 चमचा बडीशेप, मेथी दाणे पाव चमचा, 1 कांदा लसूण, 1 कांदा आणि फोडणीसाठी कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि बारीक कांदा आणि आमसुलं वापरणार आहोत त्याच्यासाठी. तर आता पहिलं वाटण करून घ्यायचं आपल्याला, तर ते पहिलं दाखवते वाटण मी. त्याच्यात मी लसूण वाटून घेतला होता, त्याच्यातच मी आपलं वाटण, हे मेथी दाणे, बडीशेप, धने, मिरची पावडर. ह्याच्यात आपण ओली हळद वापरणार आहे. मार्केटमध्ये सध्या खूप आहे, दाखवते. ओली हळदीने ना एक टेस्ट येते मस्तपैकी, ऑथेंटिक टेस्ट. विनेगरमध्ये मीठ घालून भिजत ठेवायचे आहे. आणि आपला कांदा, लसूण, ओले खोबरे, आता हे छान आहे ना मऊ असं आपण वाटून घेणार आहोत. ह्याला आंबटसाठी आपण कैरीचा कोळ न वापरता आमसुलं वापरणार आहोत. तुम्ही कैरीचा कोळही वापरू शकता. चवीमध्ये कैरीचा कोळ वापरला ना अप्रतिम आंबटची एक चव येते, पण आपण ह्यावेळी आमसुलं वापरणार आहोत. आता हे मऊ मस्त वाटून घेऊ. छान वाटून झालं. आता आपली फोडणी देऊया. करलीला मीठ लावून स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आपली फोडणीसाठी कोकोनट ऑइल 1 2-3 चमचे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि ठेचलेला लसूण, एक छोटा कांदा आणि लसूण, थोडी कोथिंबीर, लालसर झालं की आपलं वाटेल. मिक्सर धुवून पाणी ॲड करायचं, आपल्याला किती घट्ट पातळ हवा त्याप्रमाणे.
जर चांगली उकळी आली ना की आपण तुकडे सोडणार आहोत. रंग बघा मस्त आला मसाल्याचा. आमसूल एक पासा, मीठ चवीनुसार. आणि आता एक उकळी येऊ दे आणि मग आपण तुकड्या सोडणार. छान उकळी आली. काही आपलं करलीचं मालवणी सार. तुकड्या टाकल्या, त्याच्या तुकड्यांचा मस्तपैकी त्याच्यामध्ये आता फिशचा फ्लेवर उतरणार. आता ही घट्ट पातळ कशी हवी तशी भाकरीबरोबर, राईसबरोबर. आणि ह्याला खूप उकळवायचं नाही, फिश लवकर कुक होतो, त्यामुळे अगदी 3 ते 4 मिनटं मोठ्या गॅसवर आपण उकळून घेणार आहोत. 5 मिनटं पकडा तरी चालेल. वरून कढीपत्ता, कच्चा कढीपत्त्याचा फ्लेवर चांगला येतो. फोडणीतही वापरू शकता, कच्चाही वापरू शकता. आपलं करलीचं मालवणी सार रेडी आहे. हे बघा, पटकन शिजते. 5 मिनटं आपण त्याला उकळवून घेणार आहे, जास्त नाही. आणि गॅस बंद, झाकण ठेवून गॅस बंद करायचा, मग ते गरम आतमध्ये अजून छानपैकी कुक होतं.